जिल्ह्यात अनेक दिवसांपासून माजलेल्या असंतोषाने अखेर बेळगाव डीसीसी बँकेच्या संचालक मंडळातील अंतर्गत संघर्ष बाहेर आणला असून अध्यक्षपदासाठी रमेश कत्ती यांनी स्वयंस्फूर्त राजीनामा दिलाय. राज्यातील सर्वात मोठ्या जिल्ह्यात असलेल्या बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर अधिकार मिळवण्यासाठी अनेक दिग्गज कुटुंबे आपले प्रयत्न करत आहेत. या स्पर्धेमध्ये कत्ती कुटुंबाने विजय मिळवलाय. 2013मध्ये अशाच परिस्थितीत पदत्याग करून रमेश कत्ती यांनी लक्ष्मण सवदी यांना अध्यक्षपद दिले होते. आता पुन्हा त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. राजकीय महत्वाची समजली जाणारी बँकेचे अध्यक्षपद मिळवण्यासाठी होणाऱ्या लॉबिंगच्या दरम्यान बेळगाव डीसीसी बँकेला नफ्यात आणण्यात कत्ती यशस्वी ठरले होते. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाची आर्थिक बळकटी असणारी बँक म्हणून राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून दिली होती. राजकीय घटनांचा बँकेच्या व्यवस्थापनावर थेट परिणाम होतो. त्यामुळे बहुतेक राजकीय नेते हे पद मिळवण्यासाठी पुढाकार घेतात. बँकेच्या संचालकांना आमदार पद मिळण्याची सोय होते असं म्हणणं राजकीय वर्तुळात फिरत होतं. असेच कर्ज वितरण आणि सदस्यत्व नोंदणीसाठी संचालक मंडळामध्ये असंतोष निर्माण झाला होता. काही सदस्यांनी जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांचे मार्गदर्शन घेतले होते. यामुळे रमेश कत्ती यांनी एका वर्षाच्या कालावधीसाठी अध्यक्षपद सोडण्यास स्वयंस्फूर्त सहमती दिली आणि राजीनामाही दिला. गेल्या 4 दशकांपासून डीसीसी बँकेच्या संचालक मंडळात निवड होत आलेले रमेश कत्ती यांनी 26 वर्षे अध्यक्षपद भूषवून विक्रम केलाय. अचानक दिलेल्या राजीनाम्याने जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. डीसीसी बँक ही राजकीय हस्तक्षेपाविना कार्य करणारी संस्था असल्याने तिचे धोरणे सार्वजनिक हितासाठी पक्षातीत पद्धतीने कार्यान्वित व्हावेत अशी जनतेची अपेक्षा आहे. गुरुवारी झालेल्या बैठकीत बेळगाव डीसीसी बँकेच्या संचालक मंडळातील सदस्यांनी उपस्थित नसल्याने असंतोष दर्शवला होता. केएलई कार्याध्यक्ष प्रभाकर कोरे, मंत्री सतीश जारकीहोळी, रमेश कत्ती, लक्ष्मण सवदी, अण्णासाहेब जोल्ले आणि इतर ज्येष्ठ नेत्यांच्या नेतृत्वाखाली आगामी अध्यक्षपदासाठी निवड होणार आहे. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.